9 रोजी आमचे लहान बंधू संदीप भाऊ सरग यांचं मानसिक तणावाने अचानक मृत्यू झाला. त्याचं कारण असं होतं, गेल्या 3 महिन्यापासून ते LCBला कार्यरत असताना तिथं त्यांना कामाचा खूप वेग होता व साहेब त्यांना मानसिक सतत छळ करत होते त्यांच्यावर. त्यांचं काही कारण नसताना हेडक्वार्टरला बदली केली आणि हेडक्वार्टरला कुठल्या माणसाची बदली करतात हे त्यांनाही माहिती आहे. जो माणूस चुकीचं काम करतो, काही त्याच्या पोलिसाला काही डाग लागेल त्या माणसाला हेडक्वार्टर बदली करतात. हा माणूस नित्यनेम दोघी टाईम देव देशदेव धर्मासाठी दररोज मंदिराची सेवा करून नित्यनेम आपल्या ड्युट्या करत होता. साहेबांनी न काही कारण नसताना हेडक्वार्टर टाकलं. त्याच्यानंतर साहेबांना भेटायला गेले तर साहेब म्हणतात तुम्ही कामगिरी दाखवा तर तुम्हाला घेतो. संदीप भाऊंनी 80 फुटीहून मोठी अल्युमिनियमची मोठी गँग हस्तगत करून साहेबांना काम दिलं, तरी साहेबांनी त्यांना परत LCBला घेतलं नाही. अजून मानसिक छळ करायचे, काही बी बोलायचे ते, त्याच्यामुळे त्यांच्या घरी येऊन चिडचिड व्हायची मुलांना. हे का ते एवढ्या 2-3 महिन्यात त्यांनी मुलांना वेळसुद्धा दिला नाही, एवढे ते परेशान झालेले होते. राहिली गोष्ट 26 तारखेला त्यांची हेडक्वार्टरला ड्युटी लावल्या गेली. तिथून ड्युटीला असताना इथून LCB PI Shriram पवारच्या आदेशाने त्यांना साक्री इथं पाठवण्याचे आदेश देण्यात आले. ते घाईगडबडीत तिथून घरी आले, तर ड्रेस चेंज केला व 11 वाजता घरून निघाले. अचानक येते त्यांना गिदवड्या चौकामध्ये त्यांना छातीत वेदना होऊ लागल्या, तर तिथं ते आधार हॉस्पिटलला गेले. तिथं डॉक्टरनी मला अचानक फोन केला की तुम्ही ताबडतोब या, पुढे जायचं आहे. मी गाडी घेऊन येत नाही तोपर्यंत त्यांना तिथे मेजर स्ट्रोक आला. तिथून मी निरामय हॉस्पिटलला नेलं आणि तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केला. त्यांचे
आज मागणी काय तुमची?
आज आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. येत्या 5-6 दिवसात आम्हाला जर न्याय नाही भेटला तर
नाही, काय काय मागणी केलेली? न्याय म्हणजे कसं, कुठला न्याय पाहिजे?
कोणाविरुद्ध?
साहेबांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. PI साहेबांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.